न्याय मिळण्यासाठी किंवा मागील सरकारने जे आश्वासनं दिली होती ती पूर्ण करण्यासाठी धुळ्याहून महिला एक महिला नागरिक विधानभवन परिसरात आलेला आहे आपण बातचित करणार आहोत ताई काय सांगाल ने काय तु नेमक्या तुमच्या मागण्या आहेत आणि ती मागणी घेऊन तुम्ही विधानभवन आलेल्या आहेत आदिवासी कोळी समाजाला न्याय मिळावा यासाठी तुम्ही मागणी करत आहात काय नेमकी तुम्हाला सरकारने आश्वासनं दिली होती आणि ते आश्वासन तुमचे पूर्ण झाले माझ्या गीतांजली कोळी ही समस्त महाराष्ट्रातील आमच्या आदिवासी डोरकोळी टोकरे कोळी मल्हार महादेव कोळी हे जवळजवळ महाराष्ट्रात साठ लाख यांची संख्या आहे म्हणजे आदिवासी जे पंचेचाळीस जमाती त्यांच्यापैकी फक्त आदिवासी कोळ्यांची संख्या महाराष्ट्रात साठ लाख कोळी आहेत आणि या साठ लाख कोळ्यांच्या जीवावर पूर्ण आदिवासी मंत्रालय हे चालतं त्याच्यावर पंचवीस आमदार हे आदिवासींचे निवडून येतात चार खासदार निवडून येतात असं असताना देखील फक्त निव्वळ आदिवासी कोळ्यांचे आमदार खासदार होऊ नये आणि आदिवासी मंत्रालयावर कोळ्यांचं नेतृत्व येऊ नये यासाठी हे पंचवीस आदिवासी आमदार जे फक्त बारा जमातीचे आहेत आणि संपूर्ण आदिवासींचा लाभ हे फक्त बारा जमातीचे आमदार घेत असतात आणि यांनी वेळोवेळी दबाव टाकून प्रत्येक सरकारवर आमचे काम नाही मराठ्यांपेक्षा ओबीसीपेक्षा सर्वात जुना संघर्ष आदिवासी कोळी जमातीचा महाराष्ट्रात आहे परंतु जाणून बुजून हे हरामखोर सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही एकोणीसशे ना चौदाच्या देता का जाता या कोळ्यांच्या नेतृत्वामध्ये इथं मोठा मोर्चा झाला आदिवासी कोळ्यांना आश्वासन दिलं देवेंद्र फडणवीस सरकारने देवेंद्र फडणवीस तेव्हा मुख्यमंत्री नव्हते त्यांनी आश्वासन दिलं की मी जर मुख्यमंत्री झालो तर आदिवासी कोळ्यांच्या मुलांना सुलभपणे जातीचे दाखले मिळतील वैधता मिळतील आमदार कोणा ज्यांनी दबाव टाकला किंवा आता अठ्ठावीस जून ला एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांनी विधान परिषद विधानसभेमध्ये आमदार झिरवळांची हे सभापती बनवतात आणि त्या सभापती पदावर असताना एक माणूस आदिवासी पोळ्यांची मीटिंग रद्द करण्यासाठी प्रयत्न करतो ही अतिशय लाजरवाणी लज्जास्पद गोष्ट आहे यांना पाठपुरावा

भूमिका काय असेल आमची पुढची भूमिका एकच आहे हे दोन दिवस उरलेले असताना या दोन दिवसाला मध्ये आत्ताच्या आत्ताच यांनी इथं विधान भवनामध्ये आमचे आदिवासी कोळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मीटिंग नाही लावली आणि पन्नास पूर्वीच्या पुराव्याच्या आधारावर आम्हाला जीएसटीचे प्रमाणपत्र सुलभतीने नाही दिले तर पुऱ्या महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन आता पेटवणार आहोत आणि पहिला झटका हा मुख्यमंत्र्यांना आषाढीची जी वारी करायला जाणार आहे तिथं आमची कोळी लोक यांना विठ्ठलाचं दर्शन घेऊ देणार नाही तसेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुका तालुक्यांमध्ये जोडेमार आंदोलन सरकारच्या विरोधात केलं जाईल मला काय सांगाल काय नेमक्या मागण्या पार्टीचा उपाध्यक्ष माझी मागणी एवढी की यावर्षी वर्षी माझा टोटली समाज नाराज होता